Khanapur Bharatiya Janata पक्षाचे आमदार विठ्ठल हलगेकर यांनी मोंटी फाउंडेशनला दिल्या शुभेच्छा, सहकार्याचे आश्वासन दिले. याबद्दल मोंटी फाउंडेशनच्या सभासदांनी त्यांचे आभार मानले.
मोठी फाउंडेशन यांच्या वतीनं बेळगाव आणि khanapur तालुक्यामध्ये विशेषतः गरीब रुग्णांची सोय व्हावी याच्यासाठी मोंटी यांच्या नावानं ही फाउंडेशन स्थापन केलेलं आहे. त्या फाउंडेशनला मी त्यांचं अभिनंदन करतो आहे आणि भविष्यामध्ये ज्या मोंटीनं एक चांगला खेळाडू म्हणून बेळगाव जिल्ह्यामध्ये नाव कमवलेलं होतं आणि त्यांच्या स्मरणार्थ हे मोठी फाउंडेशन चालू केलेलं आहे. त्याच्या आत्म्याला चिरशांती लाभण्यासाठी त्यांच्या कुटुंबानं केलेलं जे हे समाजाला दिलेलं जे कार्य आहे त्याला भविष्यामध्ये चांगल्या प्रकारे लोकांची सेवा घडू येऊ दे अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. भविष्यामध्ये आपला तालुका हा मागासलेला, रस्ते नसलेला तालुका आहे. या फाउंडेशनच्या वतीनं जास्तीत जास्त लोकांपर्यंत सेवा पोचावी आणि आम्ही आमदार नात्यानं त्यांना सहकार्य करीन अशी ग्वाही देतो.
Kumuda TV bureau news, Khanapur.